जय सेवालाल, जय शिवराय, जय महाराष्ट्र. काल हैदराबाद गॅझेटियरमधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या व्यक्तींना मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जात प्रमाणपत्र देण्याच्या अनुषंगाने निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयाचे मी अगदी मनापासून स्वागत करतो आणि तमाम वंचित मराठा समाजांचे अगदी मनापासून अभिनंदन करतो. याचबरोबर राज्य शासनाला मी एक नम्र आवाहन करतो की ज्या हैदराबाद गॅझेटियरच्या नोंदीच्या आधारावरती आपण हा शासन निर्णय निर्गमित केलेला आहे, त्याचप्रमाणे हैदराबाद गॅझेटियरमध्ये बंजारा समाजाची ST प्रवर्गामध्ये नोंद आहेत. त्या नोंदीच्या आधारावरती राज्यामधील बंजारा समाजाला STचं आरक्षण देणं हा आमच्याकरता, बंजारा समाजाकरता सुकर मार्ग झालेला आहे. म्हणून आपण आमच्या बंजारा समाजाच्या मागणीच्या आधारावरती ताबडतोब या राज्यामध्ये STचं आरक्षण बंजारा समाजाला द्यावे, अन्यथा बंजारा समाजाला एक मोठा आंदोलन या राज्यामध्ये करावा लागेल. कारण संपूर्ण देशामध्ये राहणारा बंजारा समाज एक भूषा, एक वेशभूषा, एक खानपान आणि एक गोरबोली भाषा असणाऱ्या या बंजारा समाजाला स्वतःवर झालेल्या अन्यायाची जाणीव पूर्णपणे झालेली आहे. याकरता बंजारा समाजाची अभिजात जमातीची ओळख शासनाने बंजारा समाजास बहाल करणे आवश्यक ठरते. असे न झाल्यास किंवा या राज्यामध्ये STचं आरक्षण बंजारा समाजाला न दिल्यास येणाऱ्या काळामध्ये धर्मपीठावरून एक संपूर्ण समाजाला एक आव्हान करण्यात येतो. बंजारा समाजाला खरोखर स्वतःवर झालेल्या अन्यायाची संपूर्ण जाणीव झालेली आहे. समाजाने त्यांच्या मूळ जमातीचे ओळख प्राप्तीसाठी न्यायिक व आंदोलनात्मक भूमिकेत येऊन संपूर्ण एकतेने लढा द्यावे.